आहे तर दोन मागवलेले होते, जोडीचं आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. सकाळची वेळ आहे बघा, मुलांच्या डब्यासाठी सकाळी लवकर उठते मी. तर आता वाजलेले होते 5:30. एका साईडला शेगडीवर पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि भेंडी रात्रीच मी कट करून ठेवून दिली होती. सकाळी मस्त खिडकी उघडून देते, छान अशी गार हवा येते आतमध्ये आणि झाडंही दिसतात खिडकीमधून, तर छान वाटतं. तर सिंपल अशी भेंडीची भाजी दोघांना आवडते. जास्त तिखट किंवा लसूण असं चालत नाही त्यांना, त्याच्यामुळे ना मी फक्त तेल घातलेलं आहे आणि जिरं घातलं, लगेच मी भेंडीची भाजी घातलेली आहे त्याच्यामध्ये आणि चवीपुरतं फक्त मीठ घातलं. तर अशीच सिंपल भाजी त्यांना आवडते. नाहीतर मग लसूण घातलं की एक एक लसूण निवडून ठेवतात, जिरासुद्धा चालत नाही, पण मी जिरं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर थोडीशी टेस्ट येण्यासाठी. आणि तिखट जर घालायचं असेल तर मग मी शेवटी घालते, म्हणजे तिखट जळत नाही. भेंडी शिजेपर्यंत बराच वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मी शेवटी तिखट घालते. नाहीतर मग मिरची पण घालायची असेल तर 50-60% भेंडी शिजली मग मिरची घालते मी. तर असं करते. मिरची तिखट असली तर सुरुवातीलाच घातली ना तर भेंडी खूप तिखट होते त्याच्यामुळे. तर साधी आणि सिंपल अशी भेंडीची रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे बघा. भरपूर प्रकार असतात भेंडीचे. भरीतही भेंडीची भाजी बनवू शकतो किंवा उभे काप करून गोल असे, पण आता घाई आहे त्याच्यामुळे असंच साधी बनवलेली आहे. आणि दीदी गेल्यानंतर बघा तिचा डबा वगैरे आवरून देते मी, बाकीचं सगळं ती स्वतः आवरून घेते. आता मोठी झाली, वेण्या वगैरे सुद्धा बांधून घेते ती, फक्त रिबन बांधता येत नाही तिला. आणि दिवेशला मग सगळं आवरून द्यावं लागतं, अजून लहान आहे तो आणि हळूहळू सवय होते त्याची. आज त्याला स्कूलचे कपडे मिळालेले होते, कालच मी घेऊन आली होती. तर आज तो स्वतःच लवकर उठला कपडे घालण्यासाठी आणि रोज घरचेच कपडे घालत होता ना, तर त्याला खूप असं वेगळंच वाटत होतं. स्कूलमध्ये तो वेगळाच दिसायचा, बाकीचे सगळे स्कूल युनिफॉर्ममध्ये असायचे ना. तर रोज मला विचारायचा, आतू मला कपडे केव्हा मिळतील? तर त्याच्या मापाचे कपडे सगळे संपले होते आधी, म्हणून कपडे लेट मिळाले. इतके दिवस घरच्याच कपड्यांवर जायचा तो. तर आज असं वाटतं आज त्याचा पहिलाच दिवस आहे, आज पहिल्यांदाच स्कूलचे युनिफॉर्म घालून चालला आहे ना तो, त्याच्यामुळे. आणि आणखीन एक काम वाढलेलं आहे बघा माझं, ते म्हणजे स्कूलचे कपडे मलाच घालून द्यावे लागतात. टाय बेल्ट वगैरे त्याला घालता येत नाही. घरचे कपडे घालून जायचा ना तेव्हा स्वतःच तो तयारी करून घ्यायचा, आंघोळ वगैरे मी करून द्यायची, पण कपडे स्वतः घालून घ्यायचा तो. पण आता स्कूलचे कपडे कसं बटणं वगैरे लावावे लागतात ना, त्याच्यामुळे मग त्याला जमत नाही. तर चला आता दिवेश पण गेलेला आहे, त्याच्यानंतर मग पुढची मी साफसफाई करून घेते बघा, झाडांची केअर वगैरे करून घेते. तर हे लिलीचं पॉट खूप असे भरपूर फुलं आलेले होते आणि एकदम पांढरी शुभ्र लिली आहे ना, तर मी इथे दारातच ठेवून दिलेली आहे तिला. एकदम नकली फ्लावर पॉट दिसतोय त्याच्यामुळे आणि दारात आणखीनच छान दिसत होती. आणि हे कॅक्टस आणि हे बाकीचे रोपं बघा, सगळे नवीन झाडं आणलेले होते म्हणून मग लहान आहेत त्याच्यामुळे दारातच ठेवलेले आहेत. बाहेर कसं थोडंसं जास्त ऊन पण असतं, सावली पण असते. म्हटलं थोडे मोठे झाले की मग बाहेर ठेवेल त्यांना. आणि बाहेरचं काम झालं की मग घरातलं आवरायचं असतं बघा. सर्वात अगोदर ना दीदी जाते, त्याच्यानंतर दिवेश आणि दिवेशनंतर मग दीदीचे पप्पा जातात. तिघांचा टाईम वेगवेगळा आहे ना, त्याच्यामुळे तिघं गेल्याशिवाय मला घरातलं काहीच काम करता येत नाही. आता तिघं गेलेले आहेत तर घरातली साफसफाई करून घेते. अगोदर मी कपडे निरमामध्ये भिजत घालते आणि त्याच्यानंतर मग घरातली साफसफाईला लागते. तर सोपे वगैरे सगळं झटकून घेते मी. आता शाळा सुरू झालेली आहे ना, तर मुलांचं कसं काही ना काही पसारा असतो सोप्यावर आणि त्यांची रूम आहे पण तिथे काही ते बसत नाही. इथे बसतील किंवा तिथे बसतील असंच चालू असतं. सोप्यावर काही ना काही त्यांचं पडलेलंच असतं, इरेजर, पेन्सिल, स्केल असं काही ना काही असतंच, बुक्स. त्याच्यामुळे मग सगळं आवरून घेते मी आणि मग सगळं सोफा सेट व्यवस्थित केला की मग झाडू मारायला घेते. आणि बाकीच्या रूममध्ये दुसरं काही सामान पडलेलं असेल तर मग ते सगळं आवरून घेते आणि मगच झाडू मारते. आणि एकदा झाडू मारला की मग दुसऱ्या दिवशीच झाडू मारायचा येतो. एकदा सगळ्या वस्तू वर आवरून झाडू मारलं की मग दुसऱ्या दिवशीच हातात झाडू घेत असते बघा मी. तर असं असतं माझं रुटीन. आणि वरती बराच सामान बाकी आहे अजून, म्हणजे मुलांचे दप्तरं वगैरे आहेत, तर ते पण सगळं गोण्यांमध्ये भरून तसंच ठेवलेलं होतं. जिना काय करते मी, जिना आधी झाडून घेते, जिन्यावरची घाण खाली करते, म्हणजे खाली पाडून घेते आणि त्याच्यानंतर खालचं झाडू मारायला घेते. नाहीतर मग जिना तसाच राहतो, खूप धूळ दिसते, काळा ग्रेनाईट आहे ना, त्याच्यामुळे लगेच धूळ दिसायला लागते. खाली झाडलं तरी जिन्यावरच धूळ बसते, त्याच्यामुळे आधी जिना झाडून घेते, त्याच्यानंतर मग खाली झाडू मारायला घेते. तर सुरुवात किचनपासूनच करते आणि झाडू मारली की मग फरशी पुसली की मग काही एवढी घाण होत नाही. तर माझं झाडू मारून झालेलं आहे, फरशी पण पुसून घेतली मी आणि हे कार्पेट लावून देते परत. हे एवढं टाकलं की मग घाण जरा कमी होते हॉलमध्ये तरी, नाहीतर मग यांचा पसारा दुपारपासून ते स्कूलमधून आल्यावर म्हणजे त्यांचं अभ्यास पसारा करणं किंवा काही गोष्टी लागतात त्यांना काढावेच लागतात, त्याच्यामुळे मग हे टाकून देत असते मी. जी घाण पडते ना ती याच्यावरच पडते, हे उचलायचं आणि बाहेर झटकून द्यायचं असं असतं, याच्यामुळे बराच फरक पडतो. आणि त्याच्यानंतर बघा झाडू मारून घेतल्यावर जे इंडोर प्लांट आहेत त्यांची देखरेख करायची असते बघा मला. बाहेरचे झाले की मग घरातले. घरात फक्त हा बांबू ट्री ठेवलेला आहे. मनी प्लांट पण होता, पण तो मोठ्या पॉटमध्ये लावलेला आहे ना, तर तो बाहेर ठेवून दिला मी. आणि हा लकी बांबू त्या दिवशी आणलेला होता, मी सांगितलेलं होतं. जेव्हा तुळशी वृंदावन आणलेलं होतं ना, त्याच दिवशी हे आणलेलं होतं बघा. तर भरपूर वेळा आणलेलं होतं, पण काही टिकतच नव्हतं. एकदम असं खराब व्हायचं आणि फेकावं लागायचं. तर ह्यावेळेस त्यांना विचारलेलं होतं की कसं केअर करायची त्याची, तर त्यांनी सांगितलेलं होतं बघा, मुळापाशीच फक्त पाणी राहू द्यायचं, एकदम तळाशी, जास्त वरतीपर्यंत भरायचं नाही, नाहीतर लगेच मूळ सडतात किंवा दांडी पण सडायला लागते, असं सांगितलेलं होतं. आणि त्याला काहीच द्यायचं नसतं, खत पाणी असं काहीच लागत नाही त्याला, फक्त पाणी आणि पाणी एक दिवसाआड बदलायचं असतो असं सांगितलेलं होतं. म्हटलं चला आता तसंच करूया. त्यांनी जसं सांगितलं ना तसंच करणार आहे मी. तर जे पिवळे पानं झालेले आहेत ते कैचीने कट करून घेते आणि मुळ्यासुद्धा धुवून घेते, म्हणजे त्याच्यावर काही घाण असली किंवा काही तर ते धुतल्या जातात आणि मग फ्रेश राहतात आणि सडणार पण नाही. आणि लकी बांबूला ना मी प्यायचं पाणी देते. बोरिंगचं पाणी खूप क्षारचं आहे ना, त्याच्यामुळे मग ते क्षारच्या पाण्याने खराब होतील. आणि ते काचेचं बाऊल आहे ना, ते पण क्षारच्या पाण्यामुळे खूप खराब होतं, लगेच दिसायला लागतं पांढरं पांढरं. त्याच्यामुळे मग प्यायचं पाणी देत असते मी, ठेवत असते त्याच्यामध्ये. बघा हे असं निघतं जेली टाईप, तर ते जेलीसारखं झालं की मग मुळ्या सडायला लागतात. त्याच्यामुळे मग सगळं आवरून ठेवलं आणि हे बाऊल पण असं स्वच्छ धुवून ठेवलं की छान होतो आणि मग प्लांटसुद्धा निरोगी राहतात. तर असं माझं काम चालू राहतं दिवसभर आणि वेळसुद्धा मिळत नाही. सगळं आवरून झालं की मग जे आपण काम करतो तेच, कपडे वगैरे धुतलेले असले की मग ते काढून आणा, परत भांडे लावा, असंच राहतं दिवसभर. दुपारपर्यंत तरी हेच माझं काम सुरू राहतं आणि बाकीच्या कामांना तर वेळच मिळत नाही. मेन म्हणजे वरती जायला वेळच मिळत नाही. वरती गेलं की मग तिथेच अटकून राहते. तिथे भरपूर असा पसारा आहे, वरती स्टोरूम पण आहे. स्टोरूममध्ये कोठ्या वगैरे ठेवून दिलेल्या आहेत. मी एक दिवशी गेली होती आवरायला, जे रद्दीत निघतील पुस्तकं ते सगळे काढून ठेवले. तर एका दिवशी म्हटलं जाईल. आणि ह्या चटया धुवून टाकलेल्या होत्या मी, तर पाऊस आहे ना त्याच्यामुळे चांगल्या काही सुकल्या नव्हत्या. आणि बघा मशीन पण आहे, पण आम्ही इथे आलो ना नवीन घरात तेव्हा मशीन वॉशिंग एरियामध्ये ठेवलेली होती, तर सगळ्या उंदरांनी ना वायरी कट करून टाकल्या. त्याच्यामुळे मला हातानेच कपडे धुवावे लागतात, म्हणून मग हाताने कपडे धुतले की मग ड्राय पण करता येत नाही. मशीनच पूर्ण खराब झालेलं आहे, मला ते मशीन द्यावंच लागेल, काही रिपेअर होणार नाही, नवीनच मशीन घ्यावं लागेल. तर बघा मीशोवरून पार्सल मागवलेलं होतं मी, हे दिवे मागवलेले होते. छान आहेत, क्वालिटी खूप छान आहे आणि खूप लहान साईज आहे बघा. मला असेच दिवे घ्यायचे होते खूप कधीपासून, तर म्हटलं चला श्रावण महिना चालू आहे ना, तर त्याच्यामुळे मग मी तुळशी वृंदावनसुद्धा याच महिन्यात मागवलेलं आहे आणि म्हणजे घेतलं होतं आणि दिवेसुद्धा मला घ्यायचे होते.
तर मला खूप दिवे आवडले. तुम्हाला घ्यायचे असतील तर मग तुम्ही मिशोवर सर्च करू शकता. तर दोघे सारखेच आहेत आणि जाड पण आहेत, असे लागणार नाही हाताला वगैरे असं. आणि काही जास्त महाग पण नाही आहेत, खूप स्वस्त आहेत. दोघे सेटमध्ये होते. तर मला कधीपासून घ्यायचे होते. छोटी मोठी पूजा राहिली ना तर त्याच्यासाठी घ्यायचे होते. घासायला वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि वात लावायचं आहे ना ते मधलं, ते सुद्धा एकदम दणकट आहे, जाडसर आहे. तर एक एक वस्तू घेते मी आणि लावते घरामध्ये, जसं जमेल तसं. काही व्हिडिओज बघायचं, त्याच्यानुसार मग घरात डेकोरेशन करायचं असं चालू आहे. बरंच सामान जुनं आहे घरातलं, ते पण गावाला द्यायचं आहे. तर अजून एक वस्तू मागवलेली होती बघा किचनसाठी, तर ते हे आहेत स्टिकर. पूर्ण भिंत जी किचनची आहे ती पूर्ण प्लेन आहे, म्हणजे पूर्ण व्हाईट फरशी लावलेली आहे ना, त्याच्यामुळे मग हे स्टिकर खूप छान दिसत होते. खूप कधीचे मागवलेले होते तर चिटकून दिले मी तिथे. हळूहळू डेकोरेशन चालू आहे माझं. तर चला, संध्याकाळची ही वेळ होती आणि स्वयंपाक करायला किचनमध्ये आली होती बघा. तर दीदीच्या पप्पांनी ना दूध आणलेलं होतं. तर मागे तुम्ही रेलिंग बघताय, म्हणजे जिना वरच्या मजल्यावर जायला जिना बघताय, तर तिथेसुद्धा स्टीलची रेलिंग लावायची बाकी आहे. ऑर्डर दिलेली आहे बरं का, पण ते लोक आहे ना वेळेवर कधीच काम करत नाही. आणि दीदीचं चाललेलं आहे मध्ये मध्ये. मी इथे आली का तिचं काही ना काही विचारायला मध्येच येते बघा. तर मोबाईल चालू आहे तर कशी करते, तिला काय बोलायचं आहे ते राहू दिलं आणि दुसरंच बोलत बसते ती. तर मी इथे दूध काढून घेते आणि मग स्वयंपाक करायला लागते बघा. तर हे माझं होतं रोजचं रुटीन. तर असाच जातो माझा दिवस कामात. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.